हाय फ्रेंड्स, नमस्कार. मी दीपाली तुमचं मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. आता इथे आपल्या कुंडीतल्या झाडाला किती फुलं आलेत बघा, गुलाबाला भरपूर अशी फुलं आले आहेत आणि ते बघून खूप छान वाटत होतं ते सगळं बघूनच. तर आता ही झाड फुलं आहेत ना ती मी काढून घेणार आहे आणि देवपूजेसाठी वापरणार आहे. तर गेली ना दहा ते बारा दिवस झाले असतील देवपूजा करायलाच भेटली नाही, कारण का आम्ही पण बाहेर गेलेलो आणि आम्हाला नेमकंच त्यावेळेस सुतक आलेलं. ती सगळी फुलं काढून घेतली आणि देवपूजेसाठी वापरली. तर इथे मी स्वच्छ कपडा घेतला, त्याच्यावरती घेतला आहे दोन वाटी गव्हाचं पीठ आणि त्याच्यामध्ये टाकणार आहे पाऊण वाटी तांदळाचं पीठ. त्याच्यासोबत टाकून घेणार आहे आपण तीन चमचे बेसन. आता हे चांगले एकजीव करून घेऊयात. तर आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे गव्हाच्या पिठाची खमंग खुसखुशीत अशी चकली. तर खूप छान असते, पौष्टिक पण असते आणि तेल पण जास्त शोषून घेत नाही आणि एकदम खमंग खुसखुशीत होऊन जाते, एकदम जिभेवर ठेवताच ती विरघळते अशी होऊन जाते चकली. तर आपल्याला पौष्टिक असं घरी काहीतरी टाइमपास म्हणून, स्नॅक्स म्हणून काहीतरी संध्याकाळी चहासोबत खायला करायचं असेल तर अशी चकली वगैरे आपण करून ठेवू शकतो. ही कमीत कमी नाही म्हटलं तरी आठ दिवस आरामात राहते. तर मी पण ट्राय करत होती पहिल्यांदाच आणि तुमच्यासोबत म्हटलं शेअर करावं जे काय असेल ते. पण खूप छान झाली, मी पहिल्यांदाच केली पण खूपच मस्त झाली चकली. तर आता मी ही कुकरच्या डब्यामध्ये ही चांगली हे बांधून घेतलं आहे रुमाल आणि ते आता कुकरच्या डब्यामध्ये आपण तो डब्बा ठेवून घ्यायचा. फक्त ठेवताना आपण ती शिट्टी काढून घ्यायची आहे आणि वीस मिनिटासाठी ठेवून द्यायचं. आता वीस मिनिटानंतर मी हा डब्बा बाहेर काढला तर इथे बघा वाफ आली आहे चांगली. फक्त वाफलून घ्यायचं, शिट्ट्या वगैरे मारायच्या नाही आहेत, शिट्टी काढून ठेवायची आपल्याला. आता हे चांगलं बारीक करून घ्यायचं. आता मोठं मोठं थोडंसं फोडून घ्यायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे ते. त्याच्या फक्त गुठळ्या राहू द्यायच्या नाही आहेत.
तर अशा मोठ्या मोठ्या काही गुठळ्या असतील ना तर त्या फोडून घ्यायच्या. आणि आता आपण याच्यामध्ये टाकणार आहे दीड चमचा लाल तिखट. मिक्सरला फिरवायचं आहे म्हणून अगोदरच टाकून घ्यायचं, कारण का चांगलं मिक्स होईल. आणि याच्यासोबतच आपण टाकणार आहे चवीनुसार मीठ. हे अगोदरच टाकायचं म्हणजे चांगलं एकजीव होऊन जाईल ते. आणि आता हे आहे ना मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं ते. आता मिक्सरमधून फिरवलेलं जे असतं आहे ना पीठ, ते आपण चाळणीने चाळून घ्यायचं, म्हणजे सगळ्या गुठळ्या वगैरे निघून जातील. आता हे जे राहिलं आहे ना ते पण परत एकदा आपण फिरवून घ्यायचं मिक्सरमध्ये. आता आपण टाकणार आहे थोडासा ओवा, चोळून घ्यायचा चांगला हातावरती तो, म्हणजे वास खूप छान येतो त्याचा. आणि आता टाकूयात आपण तीळ. चकलीमधला एकमेव महत्त्वाचं जिन्नस आहे म्हणजे तीळ. तिळाशिवाय चकली अपूर्णच आहे. आणि आपण आता तेलाचं मोहन टाकून घ्यायचं आहे. आता हे चांगलं मिक्स करून घेऊयात. तेल गरम असल्यामुळे थोडंसं आपल्या सुरुवातीला चमच्यानेच मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्स करता करता आपल्याला थोडंसं पाणी गरम करून घ्यायचं आहे पीठ मळण्यासाठी. तर हाताने चांगलं एकजीव करून घ्यायचं. चमच्याने म्हणावं तसं मिक्स होत नाही, पण तेल गरम असल्यामुळे ते थोडंसं आपल्याला चमच्याने हलवावं लागतं. आता चांगलं हाताने एकजीव करून घ्यायचं, नंतर थोडं थोडं पाणी टाकून ते मळून घ्यायचं आहे. तर आता छान असं आपलं पीठ मळून झालं आहे. आपण जसं भाकरीला मळतो ना तसंच ते मळून घ्यायचं आणि दहा मिनिटासाठी झाकून ठेवूयात. आता दहा मिनिटानंतर पीठ बघा चांगलं मऊ पण झालं आहे.
तर आता ह्याचे ना छोटे छोटे गोळे करायचे आणि आपला शेवगा असतो ना चकलीचा त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. पीठ छान मऊ झालं आहे.
तर इथे आपण तेल पण गरम करायला ठेवून देऊयात आणि एक साईडला पटापट चकल्या पाडून घेऊयात तेल गरम होईपर्यंत. तर आता आपण ह्याच्या छान असं चकल्या पाडून घेऊयात. आपल्याला जशी छोटी मोठी पाहिजे तशी आपण पाडून घ्यायची. छान असं पीठ पण झालंय बघा, अजिबात तुकडा पडत नाहीये त्याचा आणि पौष्टिक पण आहे. मैद्याच्या वगैरे खाण्यापेक्षा गव्हाच्या कधी पण चांगल्याच आहेत आपल्या शरीरासाठी पण. आणि चहाच्या टायमिंगला वगैरे आपण एकाच चकली वगैरे संध्याकाळच्या टायमिंगला खाऊ शकतो आणि मुलं पण आवडीने खातात. आणि एकदा बनवलं ना आपण ह्या चकल्या तर आठ दिवस आरामात त्या टिकतात, आठ ते दहा दिवस. पण आपण एवढं पण काय करून ठेवत नाही एवढा दिवस राहण्यासारखं. पोरं वगैरे असतात ना, पोरं इकडून तिकडून येऊन ते संपवतातच. पण ह्या मुलांना पण खाण्यासाठी पौष्टिक आहेत एकदम. तर आता आपण ह्या सगळ्या अशा चकल्या पाडून घेऊयात. हे बघ, अजिबात तुटत नाहीयेत, तुकडे तुकडे असे पडत नाहीयेत त्याचे. बघूयात आपण, गरम होत आलंय तेल पण. तर इथे आपलं तेल गरम झालंय, हळूहळू आपण चकल्या सोडून घेऊयात उलटण्याच्या साहाय्यानं. तेलात सोडल सोडल्यावरती ना तेल गॅस थोडासा कमी करायचा, म्हणजे आतमध्ये व्यवस्थित त्या भाजून भाजून जातात. तर आता थोड्या वरती आल्यात.
तर आता ह्याच्या ना बुडबुडे यायला तेलाच्या कमी झाल्यात, याचा अर्थ चकल्या चांगल्या भाजल्यात आपल्या. आणि कलर पण थोडासा चेंज झालाय बघा, ब्राऊन कलर आलाय थोडासा गोल्डन असा. हे बघा, जरा पण तुटलेली नाही चकली, अशीच्या अशी व्यवस्थित अशी निघाली. आता आपण अशाच बाकीच्या पण चकल्या भाज फ्राय करून घेणार आहे. तर इथे बघा आपल्या छान अशा पौष्टिक खमंग खुसखुशीत अशा गव्हाच्या चकल्या तयार झाल्यात. तर इथे बघा अगदी जिभेवर टाकताच विरघळणाऱ्या अशा चकल्या झाल्यात. हे बघा लगेच असं चुरवते आणि तेल पण जास्त ऑब्झर्व करत नाही आहेत. तर तुम्ही देखील नक्की ट्राय. हाय फ्रेंड्स, नमस्कार. मी दीपाली तुमचं मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलवरती. तर आज मी बाकीचं काहीच तुम्हाला असं दाखवणार नाही आहे, काही नाही, मी तुझ्या वगैरे गोष्टी कोणत्याच नाही दाखवणार आहे. तर मला फक्त आज तुमच्याशी छान अशा गप्पा मारायच्या आहेत, त्याच्यासाठी व्हिडिओ शूट करते आहे. बरेच दिवस झाला आपला व्हिडिओ येत नाही आहे यूट्यूबला. तर मुळात काय होतं माहिती आहे का, यूट्यूबची म्हणजे खरोखर रियालिटी सांगते, त्या गोष्टी ज्या माझ्याशी निगडीत आहेत त्या मी सांगते तुम्हाला. सुरुवातीला व्हिडिओज वगैरे आपले म्हणजे आपण जेव्हा यूट्यूबला नवीन नवीन मोठे मोठे व्हिडिओ टाकतो ते अशा म्हणावं तसे व्हायरल जात नाहीत, थोड्या थोड्या दिवसाने ते पण जातात. शॉर्ट्सने वगैरे यूट्यूबला बऱ्यापैकी सबस्क्रायबर वाढतात, सगळ्या गोष्टी होतात. पण मुळात काय होतं माहिती आहे का, नंतरला नंतरला आपल्यालाच टॉपिक नाही सापडत. जेव्हा आपले जेव्हा व्हिडिओ चांगल्या प्रकारे चालू होतात, म्हणजे बऱ्याच लोकांपर्यंत पोहोचतात, म्हणजे आपल्यासारखे सगळे सपोर्टिव्ह आहेत, त्याच्यामुळे चांगले चांगले व्हिडिओ म्हणजे काय काय व्हिडिओ व्हायरल जातात, चांगले व्हायरल जातात. पण मुळात व्हिडिओ म्हणजे पूर्ण बघितला जात नाही. काय काय लोकांना आवडतात तेवढे बघतात, त्याच्यानंतरला सोडून देतात. आणि आपण ते गृहीत धरून चालतो की आपला आजचा दहा मिनिटाचा व्हिडिओ आहे, उद्याचा पंधरा मिनिटाचा व्हिडिओ आहे. पण जेव्हा आपण तो व्हिडिओ शूट करतो ना, तेव्हा तो आपण तेवढ्यासाठी करतो, म्हणजे की एवढे आपल्याला एवढे मिनिट भेटणार आहे, तेवढे मिनिट भेटणार आहेत. पण तसं काहीच होत नाही. मुळात काय होतं माहिती आहे का, आता एक वर्षाचा जेव्हा आपला एक वर्षाचा जेव्हा असतं ना टार्गेट की एका वर्षामध्ये एक हजार सबस्क्रायबर पूर्ण व्हायला पाहिजेत आणि त्याच्याबरोबर आपल्याला तीन हजार तासांचा वॉच टाईम कंप्लीट व्हायला पाहिजे. तर तो एक हजार सबस्क्रायबरमध्ये तो वॉच टाईम आपला एवढा म्हणावं तसा कंप्लीट असा होत नाही. म्हणजे सबस्क्रायबर एखादा शॉर्ट वगैरे पण चांगला व्हायरल गेला ना तरी पण आपल्याला सबस्क्रायबर तसे होतात कंप्लीट. ते टार्गेट म्हणजे बऱ्यापैकी होतं कवर. तर माझं पण असंच झालं आहे, सबस्क्रायबर बऱ्यापैकी कंप्लीट झालेत माझे. तो एक म्हणजे ती एक स्टेप कंप्लीट झाली आहे. आणि त्याच्यासोबत आहे ना वॉच टाईम आहे ना तो मुळात माझी पण चुकी आहे त्याच्यामध्ये, कन्सिस्टन्सी नाही आहे व्हिडिओमध्ये. पण मुळात काय होतं माहिती आहे का, काय व्हिडिओ टाकायचा काय व्हिडिओ टाकायचा ना त्याच्यामध्ये ना रोज आज टाकू उद्या टाकू परवा टाकू असंच म्हणता म्हणताय ना एक एक दिवस पलटत जातो. परत जे मुळात एक वर्षात जे आपला वॉच टाईम झालेला असतो ना तो फक्त कवर होतो आणि त्याच्या अगोदर एक वर्षापेक्षा जास्त दिवस झालेले असतात. त्याच्या पहिले जे असतात ना आपले जे वॉच टाईम आपला झालेला असतो कवर तो आहे ना त्या व्हिडिओचा वॉच टाईम आपल्या आता पुढच्या व्हिडिओमध्ये आहेत ना तो मायनस होत जातो. म्हणजे आज आपण जो व्हिडिओ टाकलाय त्याचा वॉच टाईम कलेक्ट होणार आणि जो आपण काल व्हिडिओ टाकला म्हणजे जुने जुने व्हिडिओचे पहिले व्हिडिओ आहेत ना त्याचा वॉच टाईम आहे ना त्याच्यामधून मायनस होत जातो. म्हणजे नवीन जेव्हा ऊर्जा आपल्यामध्ये क्रिएट होते ना तेव्हा तेव्हा आहे ना मागच्या व्हिडिओचा जो वॉच टाईम कलेक्ट झालेला असतो तो मायनस होत जातो. मग त्याच्यामुळे आपल्याला पण असं वाटतं की आपण म्हणजे व्हिडिओ टाकतोय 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 पण आपली कन्सिस्टन्सी नसते. आता आपण बघत राहतो की एखाद्यांचे व्हिडिओ बघत जातो, म्हणजे आपल्यासारखे सगळेच असतात जे व्हिडिओ वगैरे बनवणारे असतात त्यांचे आपण व्हिडिओ बघतो की आपल्याला काय क्लू भेटतो का, त्यांचे व्हिडिओज कसे असतात काय कसे असतात. पण सगळ्यांची परिस्थिती वेगळी असते, सिच्युएशन त्या टायमिंगची घडलेली वेगळी असते आणि आपल्याला अशा कोणत्या गोष्टीचं असं स्क्रिप्ट नसतं ना, आपल्याला जे आहे ते रिअल दाखवायचं असते, सगळ्या गोष्टी असतात. त्याच्यामुळे ना आपण माझ्यासारखे नवीन म्हणजे सगळे आहेत ना ते असेच म्हणजे होत असणार आहे, मला तर असं वाटतं. जे माझ्याबद्दल होत आहे ते मी असं सांगते की जेव्हा एखादी गोष्ट आपल्याला करायची आहे ना मग कन्सिस्टंट राहणं राहणं आहे ना खूप गरजेचं आहे. त्या मला आत्ता समजायला लागले त्या गोष्टीवरूनच की आपण रोज व्हिडिओ करतोय आणि मागचे व्हिडिओज म्हणजे बघायचा आपण वॉच टाईम केवढा झाला आहे केवढा झाला आहे, पण त्या असं रोज रोज बघून आहे ना डिमोटिवेट व्हायला होतं आहे. मग तेच आपल्याला ठरवायचं आहे की आता आपल्याला व्हिडिओ करायचे आहेत, कंटिन्यू करायचे आहेत. आणि मुळात आहे ना वाय टी स्टुडिओवरचा जो आपण वॉच टाईम बघतो ना तो बघायचाच नाही आहे असं व्हायला. आपल्याला म्हणजे प्रत्येक गृहिणीला असं वाटतं की घरातल्या आपल्याला आपल्या मिस्टरांना वगैरे काहीतरी म्हणजे फायनान्शियली म्हणा असं कोणता असा सपोर्ट राहणं गरजेचं आहे. म्हणजे प्रत्येकीला असं वाटतं की आपण शिकलोय, असं झालंय तसं झालंय, मुलां मुलांच्या मागेच खूप वेळ निघून जातोय, आपल्यासाठी आपण काही करत नाहीये. ह्या गोष्टी आपण प्रत्येक जणीला असं वाटतच राहतं. मग आपण सोशल मीडियावरती बघत राहतो की काय करू शकतो, हे करू शकतो का, ते करू शकतो, घरातून काय करता येईल का. तर मी तुम्हाला तेच सांगायचं होतं मला की माझा विचार चालला आहे की क्लाउड किचन चालू करायचं आहे मला, त्याच्यासाठी मी आता माहीत नाही का थोड्याच दिवसातच माझं फूड लायसन पण येऊन जाईल. तर माझा जो प्रवास असणार आहे ना की क्लाउड किचनपर्यंतचा, तर मी तुमच्याशी तो शेअर करेन, कारण का मी फूड लायसनसाठी अप्लाय केलं आहे, फूड लायसन पण येऊन जाईल. आणि त्याच्यासोबत ज्या ज्या गोष्टी आपल्याला करायला लागणार आहे, आता आपल्याला म्हणजे नाव डिसाईड करायचं आहे, मेनू कोणतं ठेवायचं आहे ते पण डिसाईड करायचं आहे, आपला एरिया कसा आहे त्याच्यावरती पण असतंय ते. त्याच्यामुळं आपण ते बघूया थोडं थोडं. मला ज्या गोष्टी करायला लागणार आहेत मी तुमच्याशी शेअर करेनच. तर तुमचा सपोर्ट नेहमी माझ्यासोबत राहू द्यात एवढंच सांगते. आणि तुम्हाला व्हिडिओ हा छोटासा कसा वाटला, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.